नमस्कार मंडळी, डेली Nilmohana vlogsमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मंडळी, Ganpati बाप्पाची आगमनाची जशी आपण जितक्या आतुरतेने वाट बघतो तितकंच विसर्जनाला Ganpati जातो तेव्हा खूप दुःख होतं आणि खूप आपलं घर रिकामं होतं. पण काय करणार, दरवर्षी बाप्पा येतो तर त्याला जावंच लागतं. तर त्यानिमित्ताने आपण Ganpati बाप्पाला एक पदार्थ नैवेद्याला लावत असतो विसर्जनाच्या दिवशी, तो म्हणजे मोकळी डाळ किंवा वाटली डाळ ह्याचा नैवेद्य लावला जातो. तर चला आपण आज झटपट आणि सोप्या पद्धतीने आपण ही डाळ बनवूया की जेणेकरून खूप तेलाचं प्रमाण कमी लागेल यामध्ये. तर इथे मी डाळ 5 ते 6 तास भिजवून ठेवलेली आहे. एक वाटी चण्याची डाळ स्वच्छ धुवून भिजवून ठेवली, ती पाणी निथळून घेतलं आहे. एका मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण चणाडाळ घेतलेली आहे, तसंच एक अद्रकचा तुकडा, हिरवी मिरची चवीनुसार तिखटपणानुसार घ्यायची आहे आणि मीठ हे मिक्सर दळतानाच आपण यामध्ये टाकायचं, जेणेकरून सर्व बाजूने ते व्यवस्थित पसरलं जातं, मिक्स होतं. तुम्ही सुरुवातीलाच आपल्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच तुम्ही सर्व Ingredients काय लागतात ते बघू शकतात, आपण ॲड केलेलं आहे. तर आता आपण हे मिक्सरमध्ये पल्स मोडवरती वाटून घ्यायचं आहे. तर थोडं मिक्सर चालू बंद करून पल्स मोडवर डाळ वाटून घ्यायची. अशी दरदरीत डाळ करायची आहे, एकदम बारीक करायची नाही आणि पाणीही टाकायचं नाही आहे. तर बघा अशा पद्धतीने आपण दरदरीत अशी डाळ वाटून घेतलेली आहे. आता आपण एकदम सोप्या पद्धतीने आपण ही डाळ करणार आहोत की यामध्ये तेलसुद्धा कमी लागेल आणि कढईला ही डाळ करपणारसुद्धा नाही, कारण की ही कोरडी करावी लागते. तर आपण काय करणार आहोत, ही डाळ एका कुकरच्या भांड्यामध्ये काढून कुकरला 2 शिट्ट्या घ्यायच्या आहेत, वाफवून घ्यायचे. खाली कुकरच्या तळाला पाणी घेऊन वाफवून घ्यायचं आहे. वरती भांड्यामध्ये डाळ ठेवायची, वाटलेली डाळ, आणि 2 शिट्ट्या मंद गॅसवरती काढून घ्यायच्या आहेत. हे मिक्सचर पूर्ण थंड करून घ्यायचं आणि हाताने त्याच्या गाठी मोडून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने वाफवल्यामुळे आपल्याला फोडणीमध्ये तेल खूप कमी लागतं आणि कढईलासुद्धा ही डाळ चटकत नाही, चिटकत नाही आणि करपतही नाही आणि छान शिजलेली असल्यामुळे झटपट होते अशा प्रकारची वाटली डाळ. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर बघा अशी डाळ छान मोकळी करून घेतलेली आहे. आता आपण फोडणी देऊया. तर बघा मी इथे 2 टेबलस्पून तेल घेतलं होतं, त्यातलंसुद्धा मी 1च टेबलस्पून तेल घेतलेलं आहे. तेल छान तापल्यानंतर त्यामध्ये जिरा मोहरीची फोडणी द्यायची, तसंच कढीपत्ता टाकायचा, हिंग टाकायचं, आपण हळद टाकायची. जेवढी डाळ घेतली त्याच्या हिशोबाने हळद टाकायची आहे. मी अर्धा टीस्पून हळद वापरते.
तर हिंग आणि जिरा मोहरी आणि हळद टाकून छान फोडणी तयार झाल्यानंतर कढीपत्तासुद्धा टाकायचा आणि आपण जी वाटली डाळ आपण मोकळी करून घेतलेली आहे ती परतवून घ्यायची. आपण मीठ आधीच टाकलेलं आहे त्यामुळे पुन्हा टाकण्याची आवश्यकता नाही आहे. डाळ छान परतवून घ्यायची मस्तपैकी, अगदी छान अगदी मोकळी सुळसुळीत होते ही डाळ आणि अजिबात कढईला चिटकतही नाही. मस्तपैकी छान परतवून घ्यायची. वरून थोडी कोथिंबीर टाकायची, ओलं खोबरं टाकायचं आणि लिंबू पिळायचा, चवीनुसार थोडी साखर टाकायची आणि पुन्हा एकदा मिक्स करून फक्त एक झाकण लावून 1-2 मिनिटासाठी मंद गॅसवरती ठेवायचं आणि पुन्हा एकदा परतवून घ्यायचं आणि पटकन आपण असं वाटीमध्ये काढून घ्यायचं आणि देवाला नैवेद्य लावायचा. तुम्ही पाहू शकता कढईला अजिबातच अशी चिटकलेली नाही आहे, करपलेली नाही आहे, अगदी मोकळी डाळ तयार झालेली आहे. या डाळीला खमंग अशी फोडणी दिल्यामुळे अत्यंत सुंदर टेस्टी अशी मोकळी डाळ तयार झालेली आहे. मग मंडळी, यावर्षी Ganpati बाप्पाच्या विसर्जनाला तुम्ही ही मोकळी डाळ अगदी सोप्या पद्धतीने सोप्या ट्रिक वापरून नक्कीच बनवा आणि तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली याबद्दल नक्की कमेंट करा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला कायम भेट द्या. तर भेटूयात आपण आता पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you. Ganpati Bappa Morya.